2018 साली गुजरातच्या केवडिया शहराजवळ जगातील सर्वात उंच पुतळा बांधण्यात आला. या पुतळ्याची चर्चा संपूर्ण भारतभर झाली. दोन स्टॅच्यू ऑफ लिबर्टी एकावर एक ठेवले तर या पुतळ्याची उंची गाठता येते. तब्बल 182 मीटर उंच असलेला हा पुतळा स्टील फ्रेमिंग, कॉन्क्रीट आणि पितळ कोटिंगने मजबूत तसंच कांस्य आवरण देऊन बनवण्यात आलाय. या पुतळ्याला तब्बल 2,989 कोटी रुपये एवढा खर्च आला. झाले ना डोळे मोठे? एवढा खर्च या पुतळ्यासाठी करण्यामागे कारण काय? या उंच मिश्रित धातूच्या निर्मितीसाठी एवढा खर्च करण्याची गरज काय? अशी ही कोणती खास असामी आहे जी या सन्मानासाठी पात्र आहे? याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आत्ताच Marathi Moodला सबस्क्राईब करा, कारण आम्ही वेगवेगळ्या विषयांवर व्हिडिओ घेऊन येत असतो. ते मिस होऊ नयेत म्हणून हा रिमाइंडर. नमस्कार, मी सलोनी. मूड फ्रेश करणाऱ्या Marathi Moodमध्ये आपलं स्वागत. एवढं सगळं ऐकून तुम्हालाही हा प्रश्न नक्कीच पडला असेल, ही व्यक्ती आहे कोण आणि जगातील सर्वात उंच पुतळ्याचा सन्मान का मिळवलाय? त्याआधी त्यांनी केलेली कार्ये समजून घ्यावी लागतील. कसं वाटतं जर हैदराबाद, जम्मू काश्मीर किंवा भारतात इतर राज्यात जाण्यासाठी पासपोर्ट किंवा व्हिसा लागला तर? हो, बरोबर ऐकलत. ही परिस्थिती खरंच आली असती जर सरदार वल्लभभाई पटेल यांनी पुढाकार घेऊन त्यावेळी भारतातल्या लोकांना एकत्र आणलं नसतं. 1947 मध्ये भारत स्वतंत्र झाला, पण देश पूर्णपणे स्वतंत्र नव्हता. त्यावेळी 560 पेक्षा अधिक राजघराणी होती. हो, राजघराणी. त्यात जुनागड, हैदराबाद आणि जम्मू काश्मीर या राजघराण्यांना प्रत्येकी आपलं राज्य स्वतंत्र हवं होतं. भारत स्वतंत्र झाल्यानंतर ब्रिटिशांनी त्या संस्थानांना तीन पर्याय दिले. एक म्हणजे पाकिस्तानमध्ये विलीन व्हावं, दुसरं भारतात विलीन व्हावं आणि तिसरं स्वतःचं वेगळं राज्य किंवा देश स्वतंत्र बनवावा. पटेल आणि भारतीय नागरी सेवक. पटेल यांचे उजवे हात वप्पाला पंगुनी मेनन म्हणजेच VP Menon यांनी इतर राजे यांना समजावलं. काही ठिकाणी प्रजेची मते जाणून घेण्यात आली. त्यात जास्त वोट भारताकडेच राहिले.
मूतखडा नकोसा झालाय? सर्जरीची भीती वाटतेय? अहो, आता चिंता सोडा. किडनी स्टोनसाठी नैसर्गिक रामबाण उपाय डिसोकॅल. 1 लाखांहून अधिक रुग्णांचे विश्वासार्ह औषध. फक्त टॅबलेट्स आणि औषधांनी किडनी स्टोन पळवून लावा. ॲमेझॉन, disocal.in आणि फ्लिपकार्टवर सहज उपलब्ध.
जुनागडचे भारतात विलीनीकरण करण्यात सरदार वल्लभभाई पटेल यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. जुनागडच्या नवाबाने पाकिस्तानात विलीन होण्याची जिद्द केली तेव्हा बहुसंख्य हिंदू प्रजेने त्याला विरोध केला, म्हणून पटेलांनी हस्तक्षेप केला. त्यांनी नवाबकडे जनमत चाचणीची परवानगी मागितली. त्यानंतर स्थानिक उठावामुळे नवाब कराचीला पळाला.
जूनागढ़ को सलाह जफरुल्लाह साहब ने दिया था कि हाँ, तुम पाकिस्तान में शरीक हो जाओ, वो ठीक है। तो उसका जूनागढ़ का नवाब को भोगना पड़ता है, कोई जफरुल्लाह साहब को भोगना नहीं पड़ता है।
और ये तो खाली बातों है। जूनागढ़ का तो फैसला हो गया, अभी उसमें कोई चीज बनने वाली है नहीं। यूनो में जाओ, दुनिया पार जाओ, उसमें कोई चीज नहीं बन सकती, वो तो हो गई बात।
त्यांनी जुनागडची 3 संस्थाने विलीन केली आणि शेवटी जनमत चाचणीनंतर जुनागड ही भारतात विलीन झालं. हैदराबादचे शासक निजाम उस्मान अली खान यांना भारताच्या स्वातंत्र्यानंतरही स्वतंत्र राज्य करायचं होतं. या काळात निजामाच्या खाजगी सैन्याने, ज्याला रजाकार म्हणतात, हैदराबादमध्ये जातीय हिंसाचार आणि क्रूरता पसरवली, ज्यामुळे लोकांमध्ये भीती आणि असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालं, ज्यात हजारो लाखो महाराष्ट्र आणि आंध्रातले हिंदू मारले. पटेल दूरदृष्टी होते. म्हणजे पहा, हैदराबाद मुळात भारताच्या मध्यभागी आहे. जर त्याचं विलगीकरण झालं तर पुढे खूप मोठा धोका भारताला पत्करावा लागू शकतो. त्यांनी बोलून विषय थंड करण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा वाटाघाटींमधून तोडगा निघू शकला नाही तेव्हा सरदार पटेलांनी निर्णायक कारवाई केली. त्यांनी सप्टेंबर 1948 मध्ये भारतीय सैन्य हैदराबादमध्ये पाठवलं. या लष्करी कारवाईला ऑपरेशन पोलो असं नाव देण्यात आलं. ही कारवाई फक्त 4 दिवस चालली आणि हैदराबादच्या निजामाला भारतीय संघराज्यात सामील होण्यास भाग पाडलं. त्यानंतर लगोलग जम्मू आणि काश्मीरचे भारतात विलीनीकरण करण्यात सरदार वल्लभभाई पटेल यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. पण त्यांचा सहभाग मर्यादित होता, कारण जवाहरलाल नेहरूंनी स्वतः हा विषय हाताळला होता. जवाहरलाल नेहरूंनी जम्मू आणि काश्मीरमध्ये 370 ॲक्ट लागू केलेला, ज्यामुळे पुढे जाऊन भारताला धोका निर्माण होऊ शकतो हे पटेल यांनी भाकीत केलं होतं आणि त्यांनी त्यालाही विरोध केला होता. जम्मू काश्मीरचे राजा हरिसिंह यांना भारतात सामील होण्यासाठी राजनैतिकदृष्ट्या त्यांनी मदत केली. काश्मीरचा मुद्दा संयुक्त राष्ट्रांमध्ये म्हणजेच UN मध्ये नेण्याच्या नेहरूंच्या निर्णयाला पटेल यांनी विरोध केला होता. त्यांना असं वाटलं की भारताने कोणताही बाहेरून हस्तक्षेप न होता थेट पाकिस्तानशी बोलून हा प्रश्न सोडवायला हवा. 1947 मध्ये पाकिस्तानी हल्ल्यानंतर पटेल यांनीच ताबडतोब श्रीनगरला भारतीय सैन्य पाठवण्याचा निर्णय घेतला आणि काश्मीर वाचवला. काही अहवालांनुसार नेहरूंना याची माहिती नव्हती, पण जलद निर्णय महत्त्वाचा होता. अशा प्रकारे साम, दाम आणि दंड वापरून दृढ इच्छाशक्ती आणि मुत्सद्देगिरीमुळे त्यावेळची ही राज्ये भारतात विलीन झाली. जर असं झालं नसतं तर आज भारत असा काही दिसला असता. त्यांच्या या कामगिरीमुळे आज नॅशनल युनिटी डे म्हणजेच राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला जातो. जगातील सर्वात उंच, तब्बल 182 मीटर उंच असलेला या स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या निर्मितीसाठी जवळपास 2989 कोटी खर्च आलाय. 2018 ते 2025 या 8 वर्षांच्या कालावधीत स्टॅच्यू ऑफ युनिटीमुळे तब्बल 400 कोटी रुपये एवढा आर्थिक विकास झालाय. गुजरातच्या नर्मदा जिल्ह्यातील केवडिया गावाजवळ उभारण्यात आलेला हा पुतळा नर्मदा नदीच्या काठावर आहे. ही जागा सुंदर दृश्य आणि पर्यटनदृष्ट्या उत्तम असल्यामुळे निवडली गेली आहे. अर्थात वल्लभभाई गुजरातचे असल्यामुळे गुजरातमध्ये पुतळा उभारणं गरजेचं होतं. पण गुजरातचा बहुतांश भाग भूकंप प्रवण क्षेत्र आहे. सरदार सरोवर डॅम ही याच जागेवर आहे, म्हणजे सुरक्षिततेची पूर्ण काळजी घेण्यात आली आहे.
इथे फक्त पुतळा पाहण्यासारखा आहे का? तर नाही. इथे संग्रहालय, व्ह्युइंग गॅलरी, लहान मुलांकरता अम्युजमेंट पार्क आणि अनेक गार्डन्स उभारले गेलेत, जिथून संपूर्ण नर्मदा परिसर दिसतो. या प्रकल्पामुळे परिसरात विशेषतः पर्यटनात मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे हजारो लोकांना रोजगार मिळाला आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळाली. सरदार वल्लभभाई पटेल यांचं कार्य आपण पाहिलं. आता प्रश्न तुमच्यासाठी आहे, तुम्हाला काय वाटतं, सरदार वल्लभभाई पटेल या पुतळ्याचे मानकरी आहेत का? तुमचं मत आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Marathi Moodचे व्हिडिओ मिस होऊ नयेत म्हणून आत्ताच बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.